आदिवासी सेवा समिती नाशिक संचालित कला, वाणिज्य आणि विज्ञान महाविद्यालय मानूरच्या वाणिज्य विभागामार्फत विद्यार्थ्यांची कोल्हापूर फाटा येथील बालाजी मसाले आणि वालसन इंडस्ट्रीज येथे अभ्यास दौरा क्षेत्रभेट झाली. प्राचार्य डॉक्टर आर पी भामरे यांच्या मार्गदर्शनाखाली आणि विभाग प्रमुख प्राध्यापक एस एल पवार यांच्या नियोजनातून झालेल्या या उपक्रमात विद्यार्थ्यांना मसाले उद्योग आणि सॅनिटरी नॅपकिन उत्पादन प्रक्रियेचा प्रत्यक्ष अनुभव मिळाला. या क्षेत्रभेटीत प्राध्यापक पी के आहेर, प्राध्यापक व्ही के शिरसाट, प्राध्यापक ए डी पाणगव्हाणे, प्रशासकीय कर्मचारी विजय देवरे यांच्यासह विद्यार्थी मोठ्या संख्येनं सहभागी झाले. आजच्या वेगवान बदलत्या युगात केवळ पाठ्यपुस्तकांपुरते मर्यादित राहून ज्ञानाची प्रगती होत नाही. विद्यार्थ्यांना प्रत्यक्ष उद्योग विश्वाची ओळख करून देणे ही काळाची गरज आहे. या दृष्टीने मानूर महाविद्यालयाच्या वाणिज्य विभागाने आयोजित केलेली बालाजी मसाले वालसन इंडस्ट्री क्षेत्रभेट विशेष ठरली. विद्यार्थ्यांनी मसाले उत्पादनातील कच्चा माल, मशिनरी, पॅकिंग पद्धतीपासून निर्यात प्रक्रियेपर्यंतची माहिती थेट उद्योजकांकडून घेतली. त्याचबरोबर सॅनिटरी नॅपकिन उत्पादन प्रक्रियेचे तांत्रिक बारकावे आणि त्यामागील सामाजिक जाणीवांचा थेट अनुभव घेतला. अशा भेटीमुळे विद्यार्थ्यांमध्ये व्यावहारिक दृष्टी, उद्योगशीलता, सामाजिक भान विकसित होऊन उद्योजकतेची बीजे रुजली जातात. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी प्रवीण आहेत देवळा.
आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा. अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे O P D case paper free. Sonography फक्त चारशे रुपयात, एक्स रे फक्त शंभर रुपयात. लॅब तपासणीवर पन्नास टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर वीस टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव तसेच त्र्याहत्तर शून्य चार पंच्याहत्तर छप्पन पंचावन्न. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कल.